नमस्कार, मी मंजिरी निवास चौगले, Sanchar Times न्यूजमध्ये आपले स्वागत आहे. रेंदाळ येथे वीरशैव लिंगायत माळी समाजाच्या वतीने राज्यस्तरीय वधूवर मेळावा व पुरस्कार वितरण सोहळा संपन्न. सविस्तर वृत्त पुढीलप्रमाणे. रेंदाळ येथील पंचक्रोशीतील लिंगायत माळी सम- समाजाच्या संयुक्त विद्यमाने राज्यस्तरीय वधूवर मेळावा व पुरस्कार वितरण सोहळा श्री विठ्ठल मंदिर येथे आयोजित केला होता. जगद्गुरू शंकराचार्य श्री सच्चिदानंद अभिनव विधान नृसिंह भारती यांच्या आशीर्वादाने आमदार अशोकराव माने, दत्त साखर कारखाना चेअरमन गणपतराव पाटील, चंदू कलगुड, अशोकराव स्वामी, अशोकराव माळी, रमेश बगली या मान्यवरांच्या हस्ते समाजभूषण पुरस्कार काशीनाथ माळी, उद्योगरत्न पुरस्कार एस एम माळी, समाजरत्न पुरस्कार बाबूराव बापू माळी व जनसेवा पुरस्कार संजू नायकू गवळी यांना सन्मानित करण्यात आले. या कार्यक्रमाचे संयोजन अध्यक्ष विजय माळी, उपाध्यक्ष संतोष माळी, उपाध्यक्ष दत्तात्रय माळी, सचिव कुलदीप माळी, खजिनदार अमोल माळी, महेश माळी ठाकरे यांनी केले होते. आमदार अशोकराव माने, माजी सरपंच विजय माळी, एम बी माळी यांनी आपली मनोगते व्यक्त केली. या कार्यक्रमासाठी पंचक्रोशीतील वीरशैव लिंगायत माळी समाजाचे अध्यक्ष, उपाध्यक्ष, सर्व पदाधिकारी, संचालक तसेच समाजबांधव उपस्थित होते. संचार टाइम्ससाठी प्रतिनिधी अल्लाउद्दीन मुल्ला. करण्यात आले आहे.